नाशिक शहरात पेठ रोड भागात पहाटेच्या सुमारास सराईत गुन्हेगारी टोळ्यांनी धुमाकूळ घातला. फुलेनगर भागात सराईत गुन्हेगारांच्या टोळीने जुन्या भांडणाच्या वादातून गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वर्चस्ववाद आणि हप्ता वसुलीच्या कारणावरून नाशिक रोड परिसरातील फर्नांडिसवाडीमध्ये काही दिवसांपूर्वीच दोन गटात गोळीबार झाला होता. ही घटना ताजी असतानाच आता फुलेनगर भागात पुन्हा एकदा सराईत गुन्हेगारांच्या टोळीने हवेत गोळीबार केला आहे. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून शहरातील पंचवटी रोड, फुलेनगर भागात पहाटेच्या सुमारास गोळीबारीची घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. काही दिवसांपूर्वी याच भागात दोन गटांमध्ये दगडफेकीची घटना घडली होती. या घटनेतील फरार असलेल्या आरोपींनीच हा गोळीबार केला असल्याचे कळते. हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर याआधीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात 10 ते 15 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले असून पंचवटी पोलीस पुढील तपास करत आहेत. शहरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटनांना आळा बसावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
दोन टोळीमध्ये हा वाद झाल्याचा समोर आलाय. काय नेमका प्रकार आहे?
दिनांक काल 22/7/2025 रोजी रात्रीच्या वेळेस दोन टोळीची जी वादावादी झालेली आहे, त्या ठिकाणी रात्री भंडाऱ्याचा कार्यक्रम होता जरीमाता मंदिर आणि म्हणजे मंदिर या ठिकाणी. त्या ठिकाणी चालू असताना याच्यातील जे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहेत, विकी विनोद वाघ याची जी टोळी आहे, त्याच्या टोळीने याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत सुमित दयानंद महाले याच्या दिशेने रात्री 1-1:30च्या सुमारास अचानक त्यांच्यावर सगळे त्यांचे जे टोळीचे आहेत गुन्हेगार, जे खरात असेल, ऋषीबाबा परशे, जय मोरे, तुंड्या दादू, हे सगळे आणखी 4 ते 5 इसम या ठिकाणी त्यांच्यावर गेले आणि त्यांच्या ठिकाणावर धावून गेले, कारण त्यांचा पूर्ववैमनस्य वाद चालू होता. रात्री येऊन त्यांच्या त्या म्हणजे विजयनगर चौकातून मंजोबा चौकाकड त्या दिशेने त्यांनी जे फिर्यादी आहेत सुमित दयानंद महाले यांच्या आईला व त्यांना शिव्या देऊन तुम्हाला जीवे ठार मारू या अशी बोलून गावठी कट्ट्यातून त्यांच्यावर त्यांनी फायर केलेला आहे.
सर, किती राऊंड फायर झाले?
एकच राऊंड फायर झालेला आहे.
कोणी जखमी किंवा काही?
नाही, जखमी वगैरे, जीवितहानी वगैरे काही नाही आहे आणि बाटल्या फेकून मारलेल्या आहे, त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे असताना त्या ठिकाणी आम्ही तात्काळ आमचे DCP zone 1 madam Raut madam तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. आमचे उपपोलीस सर राजेंद्र पाटील, गजेंद्र पाटील देखील सर त्या ठिकाणी तात्काळ पोहोचले. क्राईम सर असतील, पवार सर आणि आम्ही सगळा फौज फाटा त्या ठिकाणी तात्काळ पोहोचलो आणि गुन्हेगाराचा शोध घेण्यासाठी आम्ही 3 पथकं रवाना केले होते आणि आमचा शोध चालू आहे. तात्काळ आम्ही गुन्हेगारांना अटक करून त्यांच्या जेवढी कडक कारवाई करता येईल ती कारवाई करण्यात आहेत. आणि सदरचे गुन्हेगार हे सराईत गुन्हेगार आहेत आणि यांच्या ह्या दोन टोळीचा पूर्व वैमनस्यातून झालेला हा प्रकार आहे. पण यांच्यावर निश्चित आम्ही आणि CP सरांनी दिलेल्या ज्या सूचना आहेत यांच्यावर आम्ही निश्चित कडक पावले उचलणार आहेत. आणि यांना
सर, खरं तर या दोन्ही टोळ्या आहेत त्या सराईत आहे, हद्दपार होते अशी माहिती आहे.
हो, बरोबर आहे. याच्यामध्ये जे दोन गुन्हेगार आहेत, रोहित खंडू गांगुर्डे आणि विकी विनोद वाघ, त्याचप्रमाणे जे खरात, हे यापूर्वीच पंचवटी पोलीस स्टेशनमधून आणि झोनन सर यांनी यापूर्वीच त्यांना तडीपार केलेलं आहे.
शहरात कसं आहे?
तरी देखील त्यांनी या ठिकाणी येऊन बेकायदेशीर जमाव जमून फिर्यादी यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे अग्निशस्त्रातून. तरी यांच्यावर आम्ही तात्काळ यांना शोध घेऊन अटक करणार आहोत.
सर, किती गुन्हे दाखल आहे यांच्यावर आत्तापर्यंत?
साधारण यांच्यावर यापूर्वीचा रेकॉर्ड आहे, जे आरोपी आहेत यांच्यावर 4 ते 5-5 गुन्हे दाखल आहेत रेकॉर्डलेस, ते पण जीवे ठार मारण्याचा प्रयत्न. विकी विनोद वाघ याच्यावर पण देखील 4 ते 5 गुन्हे आहेत, जे खरात याच्यावर पण देखील आहेत, रोहित खंडू गांगुर्डे याच्यावर देखील एवढेच गुन्हे दाखल आहेत.
सर, ह्या दोन्ही टोळी आमने सामने आली होती, नेमकं त्या ठिकाणी
संदर्भात जेव्हा आरोपी अटक होईल, तपासामध्ये पुढील माहिती प्राप्त होईल तीच आम्ही आपल्याला देऊ.
सर, एकूण किती लोकांवर गुन्हे दाखल केले आणि काय काय त्या कलमावर?
एकूण त्या ठिकाणी आम्ही हे 4 ते 5 म्हणजे 10 ते 11 लोकांवर आम्ही गुन्हे दाखल केले. त्या ठिकाणी बेकायदेशीर जमाव जमवून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि भारतीय न्यायसंहिता कलम 109(1), 189(2), 189(4), 190 आणि 191(2), त्याचप्रमाणे भारतीय हत्यार कायदा 325 प्रमाणे गुन्हा दाखल आहे.